अंबडमध्ये गांजाच्या शेतीचा पर्दाफाश, जवळपास 87,50,000 रुपयांची झाडं पोलिसांनी केली जप्त. कापसाच्या शेतीत गांजाची झाडं असून काही झाडं काढून ती सुकवली जात असल्याची माहिती अंबड पोलीस आणि जालना एटीएसला मिळताच त्यांनी गुरुवारी सायंकाळी अंबड तालुक्यातील कौचलवाडी शिवारात छापा मारून 87,50,000 रुपये किमतीचे 13 गोण्यांमध्ये भरलेले गांजाची झाडं जप्त केली आहेत. जालना एटीएसचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड आणि अंबड पोलीस ठाण्याचे फौजदार भगवान नरोडे यांना या गांजाच्या झाडांसंदर्भात माहिती मिळाली होती. त्यानुसार एटीएस पथक आणि अंबड पोलिसांनी काल गुरुवारी संयुक्त कारवाई करत अंबड तालुक्यातील कौचलवाडी येथील शेतकरी ढवळीराम बारकू यांच्या कापसाच्या शेतात छापा मारून जवळपास 87,50,000 रुपये किमतीची गांजाची झाडं जप्त केली आहेत. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेख अख्तर, पोलीस हवालदार विनोद गडदे, मारुती शिवरकर, कैलास कुरेवाड, यशवंत मुंढे, राधाकृष्ण हरकळ आणि दीपक बडुरे यांनी केली आहे.